नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिलाच क्लिअर करतो की मला एक 2-4 व्हिडिओमध्ये कमेंट आली होती माझ्या यूट्यूब मित्रांची की बिझनेस आयडियाज पण काहीतरी दे म्हणून, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि जर तुम्हाला आवडला तरीही कमेंट बॉक्समध्ये सांगा की परत असेच नवीन नवीन आयडियाज आम्हाला देत चल म्हणून. आणि जर नाही आवडला तरीही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये की मी व्हिडिओज बनवू की नको बनवू म्हणून, हेही सांगा. मग आता विषयाकडे येऊया. तर पहिला विषय म्हणजे तुम्ही छोटा, जर तुम्हाला कमी पैशात बिझनेस चालू करायचा असेल तर पहिला बिझनेस स्टेशनरीचा आहे. म्हणजे जे लेडीजचे सामान किंवा जेंट्स सामान किंवा मुलांचं जे शालेय मुलं असतात तर त्या मुलांचं सामान म्हणजे बुक्स असतील, नोटबुक्स असतील, परत पेन पेन्सिल म्हणा, बाकीचे जे काही कंपास बॉक्स सगळंच सगळंच अक्षरशः म्हणजे प्रोजेक्ट पेपर वगैरे सगळंच, त्याची एक छोटीशी स्टेशनरी चालू करू शकता तुम्ही. घरातूनच चालू करू शकता. घरात एखादे रूम सेपरेट करून त्या रूममध्ये तुम्ही ते मटेरियल ठेवून तुम्ही ते बिझनेस चालू करू शकता. अगदी 40-50 हजारात तुमचा बिझनेस हा सुरू होऊन जातो. त्याला काही जास्ती इन्व्हेस्टमेंट लागत नाही. 40-50 हजार, 25, 30, 10-15 हजारात सुद्धा सुरुवात करू शकता तुम्ही, हे करू शकता. दुसरं म्हणजे कपड्याचा, म्हणजे लहान मुलांची कपडे म्हणा किंवा लेडीज साड्या वगैरे, तेही घर बसल्या तुम्ही बिझनेस करू शकता आणि ऑनलाईन नेऊ शकता त्याला व्हॉट्सअपच्या थ्रू किंवा इंस्टाग्रामच्या थ्रू किंवा तुमचं बाकीचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील तर त्याच्या थ्रू तुम्ही त्याचे ॲडव्हर्टाईज करून तुमच्या पै पाहुण्यांच्यात म्हणा किंवा तुमच्या गावातसुद्धा ते अगदी सहजरित्या विकू शकता तुम्ही कपड्याचा बिझनेस. तिसरा बिझनेस म्हणजे जर कमी खर्चात करायचा असेल तुम्हाला किंवा कमी याच्यात, तर एखादी तुम्हाला जर छोटी गाडी चालवायला येत असेल, रिक्षा म्हणा किंवा टू व्हीलर म्हणा, तर चालवायला येत असेल तर तुम्ही काय करायचं, आपल्या गावामध्ये जर तुम्ही गावात राहत असाल किंवा तुम्ही जर शहरात राहत असाल तर तुमच्या जवळच्या गावामध्ये दूध कलेक्शन सेंटर असेल किंवा एखादा मोठा गोठा असतो जिथे 10 म्हैशी किंवा 10-15 म्हैशी, 10-15 गायी अशा मोठा गोठा असतो, तर त्यांच्याकडून तुम्ही दूध कलेक्शन करायचं. दूध कलेक्शन करायचं त्यांच्याकडून, त्यांच्याकडून दूध घ्यायचं आणि ते शहरात नेऊन जर तुम्ही विकलात, शहरात नेऊन जर ते विकलात म्हणजे डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोचवलात तुम्ही, तर तुम्हाला त्यातही चांगला नफा मिळू शकतो. म्हणजे लिटर मागे 5 ते 10 रुपयाच्या वरती मिळू शकतात तुम्हाला. तर हेही करू शकता तुम्ही. गाईचे म्हैशीचे दूध असं वेगळं कलेक्शन करून, किंवा गीर गाईला खूप मार्केट आहे किंवा देशी गाईला खूप मार्केट आहे, 100-100 रुपये लिटरपर्यंत दूध त्याचं विकलं जाऊ शकतं शहरामध्ये. तर ते तुम्ही गावामध्ये कलेक्शन करून जर तुम्ही तिथे नेऊन विकला किंवा तुम्ही स्वतःचे तुमच्या घरचे गाई किंवा म्हैशी 4, 5, 10 असतील तर त्याचं दूध जर तुम्ही डेअरीला न घालता जर तुम्ही नेऊन बाहेर म्हणजे तुमच्या गावामध्ये जर रतीब धरून किंवा त्यांच्या घरपोच जर तुम्ही सेवा देऊ लागला तर तुम्हाला 1-2 रुपये एक्स्ट्रा देऊन ते दूध घेऊ शकतात तुमच्याकडून. कारण प्युरिटी असते दुधात, क्वालिटी असते.
यामुळे हे तुम्हाला तिसरं बिझनेस झालं. चौथं बिझनेस, तुम्ही एखादा मशीन छोटंसं म्हणजे कप बनवण्याचं, प्लेट आपले यूज अँड थ्रो प्लेट्स बनवण्याचं किंवा पेन पेन्सिल बनवण्याचं किंवा बटन बनवण्याचं, हेही तुम्ही छोटे मोठे 25-30 हजारापर्यंत मशीन येतात याचे. 25-30 हजार जास्त चांगल्यातले चांगले घ्यायला गेला तर 1 लाख रुपयेपर्यंत मशीन येतात. तर ते मशीन घेऊन तुम्ही घर बसल्या तेही सुरू करू शकता, तेही सुरू करू शकता. परत पाचवा म्हणजे पाचवा सगळ्यात चांगला बिझनेस, सगळ्यात आता टॉप लेवलचा बिझनेस आहे तो म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा. एक कॉम्प्युटर घेऊन एक प्रिंटर घ्यायचं, एक कॉम्प्युटर घ्यायचं आणि एक छोटं झेरॉक्स मशीन जरी घेतला आणि तुमच्या गावामध्ये जिथं पब्लिक जास्त असतं किंवा शाळा असेल मुलींची किंवा मुलांची किंवा कॉलेज जर असेल तुमच्या गावात, तर तिथं तुम्ही जर तिथं त्याच्यासमोर किंवा त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही तुमचं दुकान टाकला त्याचं ऑनलाईन फॉर्म भरायचं आणि तुम्ही ऑनलाईनच त्याची ॲडव्हर्टाईज जरी केला, म्हणजे व्हॉट्सअपवरती किंवा बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती जर ॲडव्हर्टाईज केला की मी ऑनलाईन फॉर्म भरून देऊ शकतो, मला ऑनलाईन डॉक्युमेंट्स पाठवा, मी तुमचं ऑनलाईन फॉर्म भरून देतो, मला ऑनलाईन पेमेंट करा, हे तुम्हाला खूप चांगला बिझनेस ठरू शकतो. कमी भांडवलात आणि कमी नुकसानीचा बिझनेस हा ठरू शकतो तुम्हाला, कारण फक्त पेपरवर्क असतं, पेपर घ्यायचे असतात, त्याच्यासोबतच बाकीचे तुम्ही कामही करू शकता. लाईट बिल भरणे म्हणा किंवा झेरॉक्स काढणे किंवा बाकीचे म्हणजे 7/12 8 काढणे, बाकीचे उतारे काढणे, भरपूर अशा गोष्टी तिथं तुम्ही त्या ऑनलाईन जर नेट कॅफेसारखं टाकला तुम्ही जर तिथं ते सुद्धा करू शकता. ऑनलाईन फॉर्म भरायचे भरपूर असे स्पर्धा परीक्षेचे फॉर्म सुटत असतात कायम, स्कॉलरशिपचे फॉर्म असतात, कॉलेजला एंट्रन्स एक्झामचे फॉर्म असतात किंवा लायसन काढायचे, पॅन कार्ड, साधं तुम्ही पॅन कार्ड जरी काढला तरी पॅन कार्ड काढून जरी दिला, लायसनचं पहिलं फॉर्म भरून जरी दिला तरी त्यातूनही तुम्हाला भरपूर पैसे असे मिळवू शकतात. तर हे असे छोटे मोठे बिझनेस, हे 5 बिझनेस मी सांगितले. पहिले म्हणजे तुम्ही स्टेशनरी टाकू शकता, दुसरं कपड्याचा व्यवसाय सुरू करू शकता, तिसरं दुधाचा म्हणजे दूध तुम्ही गावातून घेऊन जर तुम्ही शहराच्या ठिकाणी किंवा तुमच्याच गावात एखादी इंडस्ट्री एरिया असते तिथं जर नेऊन तुम्ही विकला तर ते सुद्धा चालू शकतं, तोही बिझनेस चांगला चालू शकतो. आणि झेरॉक्स नेट कॅफे वगैरे असं काढून तुम्ही तेही बिझनेस करू शकता. तर हे 5 बिझनेस तुम्हाला कसे वाटले आणि हे कमी खर्चात तुमचे लाखभर रुपयाच्या आत बाहेर तुमचे हे बिझनेस सुरू होऊन जातात. आणि याला स्पेसिफिक जागाच पाहिजे अशी, म्हणजे चौकातच जागा पाहिजे किंवा आपली स्वतःची मालकीची जागा पाहिजे किंवा मार्केट तिथं येईल का, आपलं बसेल का, असं याचा विचार करावा लागत नाही तुम्हाला. तुमच्या घरातही बसूनही तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. तर ह्या बिझनेस आयडिया कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.